धामणगाव शहरातील नामवंत सामाजिक कार्यकर्ते अनिल वहिले यांचा रेल्वे अपघातात मृत्यू झाल्याची दुःखद घटना समोर आली आहे. नागपूर येथे कामानिमित्त गेले असता परत येताना रेल्वेतून पडून त्यांचा मृत्यू झाल्याचा प्राथमिक अंदाज वर्तवण्यात येत आहे. सोमवारी मध्यरात्री 1 वाजता ही माहिती रेल्वे पोलिसांना मिळाली. त्यांनी त्वरित दत्तापूर पोलिसांना याबाबत कळवले. त्यानंतर रेल्वे पोलीस आणि दत्तापूर पोलीस रात्रीच घटनास्थळी दाखल झाले. मृताच्या खिशात आधार कार्ड आणि वेजबिल सापडल्यामुळे त्यांची ओळख पुष्करणा नगर, धामणगाव येथील अनिल वहिले अशी पटली. मृतदेहाचा पंचनामा करून तो शवविच्छेदनासाठी ग्रामीण रुग्णालय, धामणगाव रेल्वे येथे नेण्यात आला. माहिती मिळताच नातेवाईक, मित्रपरिवार आणि नागरिकांनी तातडीने रुग्णालयात धाव घेतली. रेल्वे सहाय्यक पोलीस निरीक्षक रमेश वाघमारे, दत्तापूर पोलीस ठाण्याचे ठाणेदार गिरीश ताथोड, नवनाथ खेडकर, झटाले आणि इतर कर्मचारी तसेच सामाजिक कार्यकर्ते सुभाष कुचेरिया यांनी घटनास्थळी उपस्थित राहून पुढील कार्यवाही केली. अनिल वहिले यांच्या अचानक जाण्याने शहरात हळहळ व्यक्त केली जात असून परिसरात शोककळा पसरली आहे. घटनेचा पुढील तपास पोलीस करत आहेत.